Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. शेतात जाणाऱ्या दाम्पत्याच्या मोटरसायकलला भरधाव वेगानं येणाऱ्या बसनं धडक देऊन फरफटत नेलं. यामध्ये महिला ठार झाली असून तिच्या पतीची प्रकृती ही चिंताजनक आहे. अमळनेर तालुक्यातील गडखाम्ब येथील मुरलीधर रामचंद्र पाटील तसंच लता मुरलीधर पाटील हे दोघे मोटरसायकलवर शेतात दैवतकडे जात असताना समोरून चोपड्याकडून अमळनेरकडे येणाऱ्या यावलच्या बस क्रमांक एम एच वीस बी एल सव्वीस छप्पन्ननं जोरदार धडक देऊन मोटरसायकलसह पतीपत्नीला तब्बल शंभर मीटर ओढून नेलं. मोटरसायकल बसखाली आल्यानं नागरिकांच्या मदतीनं दोघांना बाहेर काढण्यात आलं. लताबाई गंभीर जखमी झाली होती. एकशे आठ रुग्णवाहिका तत्काळ हजर होऊन डॉक्टर इम्रान कुरेशी यांनी दोघांवर तातडीनं उपचार करून ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आलं. दोघांची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना धुळ्याला हलवण्यात आलंय. यामध्ये महिलेचा मृत्यू झालाय तर मुरलीधर यांनाही धुळे इथं खासगी रुग्णालयात हलवण्यात आलंय. त्यांची प्रकृतीही गंभीर आहे. पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट तसंच हेड कॉन्स्टेबल संदेश पाटील यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला तसंच पुढील तपास करीत आहे. विजय पाटील, Daksh Police News, Amalner.